तिसऱ्या श्रावण सोमवारी भाविकांवर काळाने घाला घातला. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील पाईट परिसरात श्री क्षेत्र कुंडेश्वराच्या दर्शनाला निघालेल्या महिला भाविकांचा पिकअप वाहन खोल दरीत कोसळला आणि या भीषण अपघातात दहा महिलांचा जागीच मृत्यू झालाय, तर अठ्ठावीस महिला जखमी आहेत. श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार असल्याने भाविकात देवदर्शनाचा उत्साह होता. सर्व भाविक दर्शनाला जात असताना भजन म्हणत होते. पिकअप घाटातील नागमोडी वळणावर आल्यानंतर ही दुर्दैवी घटना घडली. पाईट येथून कुंडेश्वराच्या दिशेने महिलांनी खचाखच भरलेली पिकअप जीप घाट चढत असताना अचानक रिटर्न आली आणि पिकअप थेट शंभर फूट खोल दरीत कोसळली. वाहनात एकूण अडोतीस महिला भाविक होत्या. स्थानिक नागरिक, प्रशासन, पोलीस आणि आरोग्य विभागाच्या टीमने घटनास्थळी धाव घेतली. जखमींना तातडीने जवळील शासकीय खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मृतांच्या नातेवाईकांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त करत मृतांच्या कुटुंबियांना राज्य सरकारतर्फे चार लाख रुपयाची आर्थिक मदत जाहीर केली आहे. तसेच जखमींना आवश्यक ते सर्व उपचार तातडीने उपलब्ध करण्याचे आदेश दिले. सध्या पंचवीस ते तीस महिला भाविक गंभीर जखमी असून काहीची प्रकृती चिंताजनक आहे. दरम्यान ही घटना श्रावणातील पवित्र सोमवारी घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त होतीये.